पहेलगाम येथील पर्यटकांची हत्या करणाऱ्या दहशतवाद्यांना भारतीय लष्करानं घेरल्याची सर्वात मोठी बातमी समोर आली. 22 एप्रिल रोजी झालेल्या हल्ल्यापासून भारतीय सुरक्षा दलानं दहशतवाद्यांविरोधात आक्रमक भूमिका घेत शोध मोहीम राबवली होती. या मोहिमेला आता यश आलं असून दहशतवाद्यांचा शोध घेण्यात भारतीय लष्कराच्या प्रयत्नांना आता यश आल्याचं दिसत आहे. लष्करानं पहलगाम घटनेतील हल्लेखोरांना घेरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळं अखेर दहशतवाद्यांचा ठावठिकाणा समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार काश्मीरमधील घनदाट जंगलात हे दहशतवादी लपले होते. मात्र भारतीय सैन्य अखेर त्यांच्याजवळ पोहोचलं असून सध्या लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी पाकिस्तानला जायच्या आधीच भारतीय लष्कराच्या तावडीत सापडल्याची बातमी समोर आली आहे. एकीकडे सैन्याने सीमेवर आणि काश्मीरमध्ये दहशतवाद्यांविरोधात सर्च ऑपरेशन सुरू केलं आहे. तर भारत सरकार देखील पाकिस्तानविरोधात मोठी कारवाई करण्याच्या तयारीत आहे. अशातच आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. त्यामुळं या बैठकीत केंद्र सरकार दहशतवाद्यांविरोधात काही मोठा निर्णय घेणार का, याकडं सर्वांचं लक्ष लागलंय.